पॅकेज 31 हजार कोटींचं नाही, साडेपाच ते 6 हजार कोटींचं, संजय राऊत यांचा दावा. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे गटाकडून शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढण्यात येणार आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या मागणीसाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संदर्भात खासदार आणि उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत बोलले आहेत. त्यांनी राज्यातील devendrafadnavis सरकारवर नेहमीप्रमाणे टीकेचं जोरदार बाण चालवले. मोर्चावर टीका टिप्पणी करणं हा महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान आहे. आजचा हंबरडा मोर्चा जो आहे हा शेतकऱ्यांचा आक्रोश हंबरडा फक्त devendrafadnavis यांच्यापर्यंत नाही तर महाराष्ट्रातील आक्रोश हंबरडा दिल्लीपर्यंत पोहोचावा यासाठी हा मोर्चा आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. कशाप्रकारे शेतकऱ्याची फसवणूक सुरू आहे, कशाप्रकारे शेतकऱ्याच्या हालअपेष्टा सुरू आहेत, कशाप्रकारे शेतकऱ्याला फसवलं जातंय, सुलतानी आसमानी दोन संकटांशी सामना करताना मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्या करत आहे, पॅकेजच्या नावाखाली कशी धुळफेक केली जाते अशी संजय राऊत यांनी टीका केली आहे. 31 हजार कोटींचं पॅकेज देवेंद्रजी मला सांगा, हे पॅकेज फार फार तर साडेपाच ते 6 हजार कोटींचं आहे, बाकी धुळफेक आहे, यावर मी आत्ता बोलणार नाही असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
जिवंत ठेवण्यासाठी जो मोर्चा आहे, शेतकऱ्यांना जिवंत ठेवण्यासाठी असलेल्या मोर्चावर अशा प्रकारच्या टीका टिप्पणी करणं हे या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान आहे. आजचा हंबरडा मोर्चा जो आहे हा शेतकऱ्यांचा आक्रोश हंबरडा हा फक्त devendrafadnavis यांच्यापर्यंत नाही तर महाराष्ट्रातला हा आक्रोश हंबरडा दिल्लीपर्यंत पोहोचावा यासाठीचा मोर्चा आहे. कशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे, कशा प्रकारे शेतकऱ्याचा हालापेष्टा सुरू आहेत, कशा प्रकारे शेतकऱ्याला फसवलं जात आहे, हा सुलतानी आणि आसमानी दोन्ही संकटाशी मराठवाड्यातला शेतकरी कसा आत्महत्या करतोय, पॅकेजच्या नावाखाली कशी दुर्फेक केली आहे. 31 हजार कोटीचं पॅकेज काय आणलंय देवेंद्रजींनी मला सांगावं. हे पॅकेज फार तर साडेपाच ते 6 हजार कोटीचं आहे, बाकी सगळे धुळफेक आहे. त्याच्यावरती आज मी इथे जास्त बोलणार नाही. मोर्चा प्रचंड होईल. आमचा आक्रोश, आमचा हंबरडा देवेंद्रजीपर्यंत गेला तर त्याच्यावरती विचार करतील. भारतीय जनता पक्ष निवडगट्ट मनाचा पक्ष आहे, निर्ढावलेला मनाचा प्रश्न आहे, ठेकेदारांचा पक्ष आहे, त्यांना शेतकऱ्यांची काय चिंता आहे? तर तो आज आम्ही चाललोय, उद्धवजी येत आहेत, उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा एक विराट मोर्चा फक्त मराठवाड्यातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही काढतो आहोत. काय केलं हा मला सांगा. 50,000 हेक्टरी ही मागणी आहे शेतकऱ्याची, नुकसान भरपाई दिलंय का? नाही दिलंय. कर्जमाफीची मागणी आहे शेतकऱ्याची, दिलंय का? नाही. यात आमचा काय संबंध आहे? आम्ही जिवंतच आहोत, आम्ही जिवंत नाही तुमच्या छाताडावर बसलेलो आहोत, म्हणून तुम्हाला आमची भीती वाटते. हा.
Bureau report, SBN Marathi.